आहे श्री ज्ञानेश्वर मिडगुले, पत्रकार, प्रबोधनकार,
इथं बसून मुलांच्या रिॲक्शन अशा ठेवायच्या.
हे तिथं घ्यायचं का?
व्याख्याते
ओके.
हे या ठिकाणी आलेले आहेत. तुम्हाला विद्यार्थ्यांमध्ये जे भय असतं, जे भीती असते, न्यूनगंड असतं, तर हे
हे फिरवावं लागेल ना हा, राहू दे. राहू दे, हा ना, सोड सोड सोड.
आपल्यामध्ये असता कामा नये. तर याच्यापासून परावृत्त कसं व्हायचं हे आपल्या व्याख्यानाद्वारे हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. त्यानंतर त्यांनी सकाळी सांगितलं की आपल्या भजन स्पर्धा आहे, जर विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे, पुन्हा एकदा ऐका मॅडम, ते बसत नसेल तर माझ्याकडे पाठवा. ज्याच्या त्याच्या ओळीचा दहावी अ,
त्यांना म्हणा लवकर बसा खाली. थांबा ना एक मिनिट हा, थांबा, इकडंच नाही आलेला अजून.
दहावी अ पब्लिक खाली येला. सूचना आहे का सगळ्यांनी? तर ज्यांना ज्यांना भजन येतं, आपल्याला भजन स्पर्धेसाठी गट न्यायचा आहे, तर ज्यांना ज्यांना भजन येतं त्या विद्यार्थ्यांनी, कोणाला पेटी वाजवता येतं, कोणाला तबला वाजवता येतं, कोणाला गायन करता येतं, अशा विद्यार्थ्यांनी माझ्याशी संपर्क करायचा आहे. आपण तुम्हाला येत असलेलं भजन आपण त्याचा सराव करू आणि आपण आपला संघ तयार करूया. तर आज या ठिकाणी आपल्याला मिडगुले सर व्याख्यान देण्यासाठी आलेले आहेत, मार्गदर्शनपर. ते पाठीमागे पण आपल्या शाळेमध्ये आले होते, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आपल्याला त्यांनी व्याख्यान दिलेलं होतं. तर त्यांच्या मार्गदर्शनाचा आपल्याकडे वेळ थोडा आहे, आपण त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेऊया आणि मी त्यांना विनंती करते की त्यांनी या ठिकाणी आपलं व्याख्यान सुरू करावं.
बंद करू का? बंद करू का?
मी त्यांना हितगुज म्हणेल, संस्कारक्षम हितगुज आपल्या सर्व विद्यार्थ्यांसोबत त्यांनी केलं. अनेक चांगल्या सवयींचं मार्गदर्शन केलं, अनेक चांगल्या गोष्टी अंगीकृत करण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहित केलं. अतिशय छान व्याख्यान त्यांचं या ठिकाणी झालंय. तुम्हाला सर्वांना आवडलं व्याख्यान? सरांनी तुम्हाला एक आव्हान केलंय की रोज आई वडिलांच्या आपण पाया पडलं पाहिजे, कारण आई वडील जे आहे मातृ पितृ देवो भव असं आपण म्हणत असतो. तर मातृ पितृ देवो भव, वरचा जो देव आहे ज्यांनी आपली सृष्टी निर्माण केली आणि सरांच्या सांगण्याप्रमाणे ही सृष्टी सांभाळणं एकदा त्या देवाला शक्य नव्हतं म्हणून आई वडिलांची निर्मिती केली.
आणि आपण सर्व आज या ठिकाणी बसलेलो आहोत, आपल्या घरातील चांगले संस्कार आहेत, आपण या ठिकाणी शिक्षण घेत आहोत, तर यासाठी आपल्या आईवडिलांनी आपल्याला बालकडू पाजलं आणि आपल्या आईवडिलांनी आपल्याला योग्य संस्कार दिले, म्हणूनच आज तुम्ही या ठिकाणी सर्वजण बसून शांततेने सगळं सरांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्याचप्रमाणे आपल्या या प्रशालेच्या प्रांगणामध्ये सुद्धा ज्ञानदानाचं काम सर्व शिक्षक करत असतात, ते सुद्धा ग्रहण करण्याचं काम तुम्ही करतात. असे संस्कारक्षम विद्यार्थी, संस्कारक्षम नागरिक आपल्या देशाचे घडावे यासाठी सर्वत्र प्रयत्न चालू आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे सूर्य जर अस्ताला गेला किंवा सूर्य जर शेवटचा दिवस सूर्याचा समजला तर पंतीने तयारी दाखवली की माझ्या परीने होईल तेवढा प्रकाश मी देण्याचा प्रयत्न करेन. आणि सर त्याच पद्धतीने ती पंती किंवा तो काजवा होऊन सर्वत्र या ठिकाणी तो ज्ञानदानाचा प्रकाश देण्याचं काम करत आहे, संस्काराचा प्रकाश देण्याचं काम करत आहे. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, कुठलीही गोष्ट एकदम होत नाही, कुठलंही रेव्होल्युशन एकदम होत नाही, त्यासाठी थोडा कालावधी जावा लागतो आणि एकाच्या केल्याने होत नाही, परंतु त्या एकाचा प्रयत्न खूप महत्वाचा असतो. आणि असेच प्रयत्न प्रत्येकाने करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्या समाजामध्ये, आपल्या लोकांमध्ये बदल घडल्याशिवाय, सकारात्मक बदल झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कदाचित ती गोष्ट ऐकलेली आहे की जंगलाला खूप आग लागते आणि वनवा सर्वत्र भडकतो, सगळे प्राणी जंगलाबाहेर पळत सुटतात स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. अगदी जंगलातले हत्ती, हरिण जे काही असतील प्राणी ते सगळे, इव्हन सिंह, वाघ हे सुद्धा पळत सुटतात, जंगलाचा राजा सुद्धा पळत सुटतो जंगलाबाहेर. आणि मात्र एक चिमणी विरुद्ध दिशेने येत असते, ती जंगलाच्या बाजूने येत असते. त्यावेळी सिंह तिला म्हणतो, अगं चिवताई, तू इकडे कुठे उलट्या दिशेने येते, सगळे प्राण वाचून जंगलाच्या बाहेर पळताय आणि तू आत का येतेस? त्यावर चिमणी सांगते की मी जंगलाची आग विझवायला माझ्या चोचीमध्ये पाणी घेऊन चालले. त्यावर सिंह हसतो की तुझ्या चोचीतल्या पाण्याने एवढी मोठा वणवा थांबणार आहे का, विझणार आहे का? त्यावर तिचं एकच उत्तर असतं, माझा वाटा मी उचललेला आहे, तुमचं तुम्ही बघून घ्या. मग याचाच अर्थ काय, जर चिमणी हे धाडस दाखवू शकते, चिमणी प्रयत्न करू शकते, तर इतर सर्व प्राण्यांनी प्रयत्न केला तर वणवा नक्कीच विझेल. त्यामुळे आपण सर्व विद्यार्थी त्याच पद्धतीचे आहोत. एखादा विद्यार्थी प्रगतीच्या दिशेने प्रयत्न करू शकतोय, एखादा विद्यार्थी चांगले संस्कार अवगत करण्याचा प्रयत्न करू शकतोय, तर आपण सर्वजण मिळून जर हे केलं तर नक्कीच घडणारी पुढची पिढी, पिढीचाही विषय सोडून द्या हो, तुम्ही घडणारे तुम्ही अतिशय संस्कारक्षम आणि योग्य घडणार आहे.
त्यामुळे हे जे प्रबोधन आपल्याला झालेलं आहे, सरांनी जे व्याख्यान दिलेलं आहे, सरांनी शिवाय भजनाचं आव्हानही केलेलं आहे की भजनाच्या स्पर्धा आहेत, तुम्हाला कुणाला सहभागी व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही सहभागी होऊ शकता. सरांचं व्याख्यान, कीर्तन, प्रवचन, हरिपाठ, परिपाठ, अभंग, भजन, गवळण, गीते, कविता, मुलाखती, भाषण हे शालेय विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासारखं आहे. युट्यूब चॅनलवर सुद्धा आजचा हा प्रोग्राम प्रदर्शित होणार आहे. आपणही त्याचा लाभ घरी गेल्यावर देखील घेऊ शकतात. गरीब आणि हुशार विद्यार्थ्यांनी शिकून सवरून मोठं व्हावं यासाठी सर आत्मविश्वासाने धडाडीने प्रयत्न करत आहेत. मुलांमध्ये असणारी भय, भीती, न्यूनगंड हटवून मुलांमध्ये एक कॉन्फिडन्स, आत्मविश्वास निर्माण करण्याचं काम सर करत आहेत. त्यामुळे प्रशालेतर्फे मी प्रशालेच्या उपस्थित उपमुख्याध्यापिका सौ पिंगळे मॅम यांना विनंती करेल की श्री वडघुले सरांचा प्रशालेतर्फे संस्थेतर्फे आभारपद सन्मान करावा.
तुम्हाला या ठिकाणी बसवलेलं आहे, काहीतरी संस्कारक्षम पिढी घडावी हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. एक लक्षात घ्या, ज्यावेळी तुम्हाला इथं बोलावलं जातं, मी वारंवार सांगते की स्वयंशिस्त पाहिजे. स्वयंशिस्त केला म्हटलं सरांचाही मला फोन आला होता, भजन स्पर्धा आहे, तर म्हटलं ठीक आहे, प्रयत्न करू आम्ही, पण जर आमच्या मुलांसाठी आज म्हटलं आमचे शिक्षक ट्रेनिंगला गेलेले आहेत, खूप लोड आहे शिक्षकांवर, तर शेवटचे 1-2 तास किंवा घड्याळी एखादा तास आपण मुलांना काहीतरी मार्गदर्शन पण ठेवूयात आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी बाहेर घेतलं. आमचा उद्देश चांगला आहे आणि सरांनी देखील खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन केलं. पहा मुलांना, सरांनी तुम्हाला आई वडिलांचं देखील महत्व सांगितलं, शिक्षकांचं महत्व सांगितलं आणि ते खरंच आहे. या जगामध्ये फक्त आई वडील आणि शिक्षक हेच तुमचे हित चाहतात. आता सरांनी त्यांच्या पद्धतीनं खूप छान सांगण्याचा प्रयत्न केला. आता किती घ्यायचं आणि किती सोडून द्यायचं हे तुमच्या संस्कारावर आणि तुमच्या क्षमतेवर अवलंबून आहे. मी काय म्हणते समजतंय मोठ्या मुलांना, 8वी ते 10वीच्या सरांनी जे दिलं, 5वी ते 7वी शांत बसा, एकदम शांत बसा 5वी ते 7वी. माझे एक वाक्य लक्षात घ्या, सरांनी आपल्याला जे काही दिलं ते देण्याचा घेण्याचा प्रयत्न हा तुमच्या संस्कारावर आणि क्षमतेवर अवलंबून आहे. त्यामुळं नेहमी जे जे काही चांगलं आहे ते ते घेत जा आणि आपण एक चांगला सुसंस्कारित नागरिक कसं होईल याकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सरांचे खूप खूप आभार आणि सरांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन या ठिकाणी सरांचा कार्यक्रम संपला. 1 2 3 स्टार्ट.
नववी अ च्या वर्गामध्ये मला हरिपाठ, मी त्या ठिकाणी शाळेला जाते फेरीला, त्यावेळेला नववी अ च्या वर्गामध्ये शनिवारी सकाळी हरिपाठ चालू असतो. म्हणजे हा जो हरिपाठ आहे, आपल्याला पुस्तक आहे पाचवी ते सातवीच्या मुलांना तुमच्याकडं, तुम्ही अजून या शाळेमध्ये 3-4 वर्ष आहात, त्यामुळे तो हरिपाठ दररोज संध्याकाळी घरी गेल्यावर जसा येईल तसा म्हणायचा आहे, जसा येईल देवापुढे बसून जसा येईल तसा तो म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता आठवी ते दहावीचा आपण विषय सोडून देऊया, पण तुम्ही अजून या शाळेमध्ये आहात तर आठवी पर्यंत नववी पर्यंत तुमचा हरिपाठ हा कमीत कमी पाठांतर थोडा तरी पाठ झाला पाहिजे, याकडे लक्ष द्या.